हॅलो सर माझे नाव आयुष पाटील मी कोहिनूर इंटरनॅशनल शाळेत सातवी कक्षात शिकतो दोन दिवसापूर्वी मी बातमी ऐकली होती की एक सोळा वर्षाच्या मुलांनी गेमिंगच्या नात्यात येऊन सुसाईड केलं तर माझा प्रश्न असा आहे की मुलांना मोबाईल देणे व मोबाईलचा जास्त वापर करणं ही पालकांची चुकी आहे का मुलांची चुकी नमस्कार मी डॉक्टर सीताराम कोल्हे डायरेक्टर लेनोरा माइंड टोन कन्सल्टन्स नाशिक आज आपल्याकडे काही मुलांचे प्रश्न आलेले आहेत की मोबाईलचा वापर योग्य की अयोग्य तर आयुष तो जो पहिला प्रश्न विचारलेला आहे तो अतिशय छान आहे आजच्या युगामध्ये मोबाईलचा वापर कोणीही टाळू शकत नाही परंतु अभ्यासापुरता किंवा इमर्जन्सीसाठी मोबाईलचा वापर मर्यादित लावण्याची सवय पालकांनी आणि मुलांनी दोन्ही करून घेतली पाहिजे त्यामध्ये समजा अनावश्यक ॲप जसं गेमिंगचं ॲप आहे ते वापरल्यामुळे मानसिक संतुलन बिघडतं आणि आपल्याला अप्रिय घटनांना सामोरं जावं लागतं जसं मार्केटमध्ये सिगारेट उपलब्ध आहे म्हणून काही सर्वच जण सिगारेट पितात का नाही ना तसंच आपण ज्यावेळेस मोबाईल घेतो त्यावेळेस इनबिल्ट सर्वच ॲप त्या मोबाईलमध्ये नसतात आपण स्वतःहून ते, ते डाउनलोड करतो तर आपली मुलं कोणतं ॲप वापरतात मोबाईलमध्ये नेमकं काय पाहतात हे मात्र पाहण्याची आणि समजून घेण्याची जबाबदारी पालकांची आहे आणि त्याच्यावर उपाययोजना देखील पालकांनी कराव्यात असं मी या निमित्ताने सांगेन हॅलो सर मी संतोषी पुरोहेर इंटरनॅशनल स्कूल से मी नाईन क्लास मे तो मैं, मेरा सवाल ये है की जो पेरेंट्स होते वो को फोन देते हैं पर उनका टाइम लिमिट क्या होना चाहिए बिकॉज़ अगर वो ज्यादा देर तक देंगे तो उनके अपकों को भी इफेक्ट होगा पर वो चेक ही नहीं करते कि वो कितने देर तक देख रहे हैं संतोषी तुझा प्रश्न मोबाईलच्या वापराच्या वेळेसंबंधीने आहे 10 ते 19 हे हा जो वयोगट आहे त्याला कुमार अवस्था म्हणतात याच वयामध्ये फिजिकल मेंटल इमोशनल चेंजेस होत असतात शिवाय करियरची पायाभरणी देखील याच वयामध्ये होते व्यक्तिमत्वाला निखार देखील याच वयामध्ये येण्यास सुरुवात होत असते आणि या वयामध्ये आपले व्यक्तिमत्व अष्ट अस्थ, अष्टपैलू होण्यासाठी आपल्याला स्पोर्ट्स संगीत ॲक्टिंग त्यासोबतच रीडिंग अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि जर या ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील म्हणजेच पर्यायाने मोबाईलचा वापर मात्र मर्यादित असला पाहिजे कारण साठ ते सत्तर टक्के मुलांचा स्क्रीन टाईम हा मर्यादेपेक्षा जास्त असल्याचं संशोधनाने सिद्ध झालेलं आहे आणि मग आपल्याला जर त्याच्यापासून वाचायचं असेल आणि अशा स्क्रीन टाईम जास्त असल्यामुळे डोळ्यांचा त्रास लठ्ठपणा झोपेचे विकार मुलांच्यामध्ये जास्त वाढू लागले आले आहेत ला आणि म्हणून या गोष्टींकडे मुलांसोबतच पालकांनी देखील लक्ष द्यावं असं मी सांगेन हॅलो सर माझं नाव भूमिका चौधरी आहे मी कोइंदर इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकत आहे माझा प्रश्न असा आहे की मुले मोबाईलमध्ये एवढे अट्रॅक्टिव्ह काय त्यांना मोबाईल का कशाला चांगलं वाटतं ते मोबाईलमध्ये एन्जॉयमेंटसाठी अभ्यासासाठी या कशासाठी ते मोबाईल बघता भूमिका तू तर सर्वात महत्वाचा आणि जेव्हा प्रश्न विचारला आहेस मोबाईलचं अट्रॅक्शन आता मोबाईल हे सर्वात फास्ट कम्युनिकेशन करणार आपल्याला हवं ते मनोरंजन करण्यासाठीची माहिती उपलब्ध करून देणारं आपल्या रील्स किंवा इतर गोष्टी समाजापर्यंत पटकन पोचवणारं साधन असल्यामुळे मोबाईलचं अट्रॅक्शन फक्त मुलांनाच नाही तर सर्वांनाच मोबाईलचं ॲट्रॅक्शन आहे पण त्यामुळे होतं काय साठ ते नव्वद सेकंदाच्या रील्स पाहून आपला अटेन्शन स्पॅन कमी होतो ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमधील एका वव्यूमध्ये सांगितलेलं आहे तरी अवधान एकला दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे अवधान म्हणजे काय अटेन्शन जर आपलं अटेन्शन प्रत्येक गोष्टीमध्ये व्यवस्थित असेल तर आपल्याला यश आणि सर्व सुखे मिळतात आणि मनोरंजनासाठी जर आपण मोबाईलचा अतिरेकी वापर करू तर आपलं अटेन्शन कमी होणार आणि मग जर अटेन्शन कमी करून मोबाईलच्या वापराने सर्व सुख मिळतील का बिलकुल नाही